श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मी आजपासून श्री स्वामी समर्थांच्या पारायणाला सुरुवात केली आहे. तर सर्वप्रथम उंबरडाचे हळदीचे लेपन केले, मग नंतर स्वामींच्या फोटोची पूजा केली. स्वामींच्या फोटोची पूजा करून झाल्यानंतर मी सारा श्री स्वामी समर्थ सारामृताचे पठण केले, जपमाळ केली, तारक मंत्र केले अकरा वेळा. स्वामी महाराजांची पूजेचा पारायणाचा आज पहिला दिवस आहे. माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला पाहायला मिळेल.
श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. कशा आज सर्वजण? स- चांगलेच असाल, चांगलेच राहा. आज माझा पहिला ब्लॉग आहे. आज अं, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पारायणाला मी सुरुवात केलेली आहे, त्याचा पण पहिला दिवस आहे आज. अं, तरी माझ्या या चॅनलद्वारे तुम्हाला डेली रुटीन पाहायला मिळेल, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पाहायला मिळेल. तरी प्लीज माझ्या चॅनलला लाईक.